sindhudurg जिल्ह्यातील देवगड येथील दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर व न्यायदंडाधिकारी प्रथम श्रेणी न्यायालयाच्या नवीन इमारतीचा कोनशिला समारंभ माननीय केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्या प्रमुख उपस्थितीत सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती माननीय भूषण गवई यांच्या शुभहस्ते पार पडला. यावेळी सर्वोच्च उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती देवेंद्र कुमार उपाध्याय, सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा पालकमंत्री माननीय रवींद्र चव्हाण, शालेय शिक्षण मंत्री माननीय दीपक केसरकर, उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती नितीन बोरकर, प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश हेमंत गायकवाड, आमदार माननीय नितेश राणे, माजी आमदार प्रमोद जठार, भाजपा जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, माजी आमदार अजित गोगटे, जिल्हाधिकारी किशोर तावडे, जिल्हा पोलीस अधीक्षक सौरभ कुमार अग्रवाल व आदी मान्यवर उपस्थित होते.
मला आज अतिशय आनंद होत आहे की देवगडला जी नवीन इमारत उभी होणार आहे त्या इमारतीचं भूमिपूजन करण्याची मला संधी प्राप्त झाली. नजीकच्या मागच्या 2-3 वर्षामध्ये कोकणामध्ये येण्याचा बऱ्याच वेळेला मला संधी लाभली. एक 2-2.5 वर्षापूर्वी संग्राम देसाईंनी सिंधुदुर्गला एक मोठ्या प्रमाणावरती वकिलांची परिषद आयोजित केली होती, त्याला मी उपस्थित होतो. त्यानंतर सिंधुदुर्गला ADR या बिल्डिंगचं उद्घाटन करण्याकरता मागच्या 2 वर्षापूर्वी आलो होतो. मागच्या 2-3 महिन्याच्या अगोदर रत्नागिरी आणि रत्नागिरीला जे रवींद्रनाथ टागोर यांच्या स्मृतीनिमित्त शिल्प निर्माण करण्यात आलं आहे जिल्हा न्यायालयामध्ये, त्याच्या उद्घाटनाकरता. त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्या मूळ तालुक्यातले आहेत मंडणगडचे, त्या मंडणगडच्या न्यायालयाचं उद्घाटन, त्याचप्रमाणे नवीन इमारतीचं भूमिपूजन करण्याकरता येण्याची संधी प्राप्त झाली. हे मी माझं भाग्य समजतो. कोकण हा अतिशय सुंदर असा निसर्गसंपन्न भाग आहे. मोप्याचं एअरपोर्ट झाल्यामुळे आणि सिंधुदुर्गला नवीन एअरपोर्ट झाल्यामुळे मला खात्री आहे की नारायण राणे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे जो देशाचा आर्थिक विकास माननीय पंतप्रधानांच्या नेतृत्वाखाली होतो आहे, त्यात sindhudurg जिल्ह्याचा पर्यटनाच्या दृष्टीनं अतिशय मोठा असा विकास नजीकच्या काळात होईल. आणि मला वाटते की इथली जी निसर्ग संपदा आहे ती गोव्यापेक्षा कुठल्याही रीतीने कमी नाही आहे. किंवा तिरोड्याचा वगैरे जर आपण बीच बघितला, वेंगुर्ल्याचा बीच जर बघितला तर अतिशय सुंदर असे बीचेस इथे आहेत.
हा बाबासाहेब आंबेडकर, वीर सावरकर यांच्या पावन्यांनी मूर्तिमंत झालेला असा जिल्हा आहे. सकाळी राणेसाहेब म्हणाले की कोकण जसा गोड आहे तसा कोकणातला माणूस सुद्धा गोड आहे. आम्ही ऐकलं होतं की कोकणातला माणूस हा फणसासारखा असतो, वरून काटेरी पण आतून गोड असा. परंतु आज या 150 वर्षाच्या समृद्ध वारसा लाभलेल्या न्यायालयामध्ये येण्याची संधी मला प्राप्त झाली. काल मला तावडे साहेब सांगत होते की ते तिसऱ्या पिढीचे वकील होते. त्यांच्या आजोबांनी देवगडला प्रॅक्टिस केली, त्यानंतर त्यांच्या वडिलांनी प्रॅक्टिस केली, त्यानंतर त्यांनी केली न्यायमूर्ती होण्याच्या अगोदर, आणि आता त्यांचा पुतण्या इथे वकिली करतोय. एवढ्या चार पिढ्या पाहण्याची संधी त्यांना प्राप्त झाली या न्यायालयाला. आणि अनेक असे न्यायाधीश या भागातून गेले आपण ज्युडिशरीला, मग ते सातवळेकर असो किंवा बिले असो, की जे न्याय संस्थेमध्ये अतिशय मोलाचं असं योगदान करत आहेत. या प्रसंगी मी जास्त बोलणार नाही, कारण की आधीच कार्यक्रमाला भरपूर उशीर झालेला आहे आणि शेवटचा वक्ता असल्यावरती नेहमी असा प्रश्न पडतो की काय बोलायचं, कारण की सगळ्यांचं बोलून झालेलं असतं. मी या प्रसंगी सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब यांचं अभिनंदन करू इच्छितो. एकेकाळी एक प्रिझम्पशन होतं की पीडब्ल्यूडीची इमारत आहे म्हणजे तिचा दर्जा हा खराबच असेल, परंतु आपण नजीकच्या काळामध्ये पाहतोय, मागच्या 4-5 वर्षाच्या काळामध्ये, त्या अगोदरही मला मुंबई उच्च न्यायालयात असताना इन्फ्रास्ट्रक्चर कमिटीचा अध्यक्ष म्हणून काम करण्याची संधी प्राप्त झाली. अनेक राज्यांमधल्या नवीन इमारतीचं आम्ही त्यावेळेला नियोजन केलं आणि त्यातल्या बऱ्याचशे प्रोजेक्ट जे आहेत ते आता मूर्तिमंत होत आहेत. आणि जेव्हा आपण टीका करतो त्यावेळेला जर कुठे चांगलं काम करत असेल तर त्याची स्तुती करणंही आवश्यक असतं. आणि आज आपण बघतो की पीडब्ल्यूडीच्या नावावरती अगोदर जे प्रिझम्पशन होतं ते पुसल्या जाऊन आज पीडब्ल्यूडीच्या ज्या इमारती आहेत त्या अतिशय उत्कृष्ट अशा इमारती आपण बघतो की ज्या चांगल्या सोयींनी युक्त असतात, कन्स्ट्रक्शन क्वालिटी चांगली असते. मग ती आमच्या अमरावतीची इमारत असो की अकोल्याची असो, कोल्हापूरची इमारत आपल्या जवळ आहे आणि अतिशय सुंदर अशी इमारत आहे. कोल्हापूरच्या विषयावरती मी येणारच आहे. आणि नागपूरला एक चांगली अशी इमारत झाली. फॅमिली कोर्ट पुण्याला अतिशय फॅमिली कोर्टाचं लिटिगेशन वेगळ्या प्रकारचं असतं आणि त्याला कोर्ट्स जे लागतात ते थोड्या वेगळ्या प्रकारचे असतात. अतिशय सुंदर अशी फॅमिली कोर्टाची बिल्डिंग सुद्धा तिथे झालेली आहे. पुढच्या आठवड्यामध्ये पिंपरी चिंचवडला एक फार मोठा प्रकल्प न्याय व विधी विभागाचा, तिथं त्या भूमिपूजनाला मी आणि देवेंद्रजी, दोन देवेंद्रजी राहणार आहेत तिथे, देवेंद्रजी उपाध्याय राहणार आहेत आणि देवेंद्रजी फडणवीसही राहणार आहेत. तर अशा अतिशय चांगलं काम करत असताना मी माझं कर्तव्य समजतो की पब्लिक वर्क्स डिपार्टमेंटचं त्यांचे मंत्री माननीय रवींद्र चव्हाण, त्याचप्रमाणे त्यांचे सर्व अधिकारी, त्यांचे वास्तुविशारद, या सर्वांचं अभिनंदन केलं पाहिजे. आणि मला खात्री आहे की नजीकच्या काळामध्ये उपाध्याय साहेबांच्या उपस्थितीत आणि माननीय आमचे राज्याचे विधी व न्यायमंत्री, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत मुंबईची जी उच्च न्यायालयाची नवीन इमारत होणार आहे त्या इमारतीचा निश्चितच भूमिपूजन समारंभ नजीकच्या काळात होईल, याबद्दल मला पूर्ण अशी खात्री आहे. आज आपण बघतो आहोत की फार अतिशय उत्कृष्ट असं आपण इन्फ्रास्ट्रक्चर निर्माण करतो आहोत, चांगल्या चांगल्या इमारती करतो आहोत, तिथे पूर्ण फॅसिलिटीज देतो आहोत. मग ते व्हिडिओ कॉन्फरन्सिंग असो की डिजिटायझेशन असो किंवा सुसज्ज अशा न्यायकक्षा की जिथे न्यायदानाचं कार्य करण्याकरता वकिलांना आणि न्यायमूर्तींना सोयीचं होईल. परंतु आपण चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर करत असताना सर्वात महत्वाची गोष्ट कुठली लक्षात ठेवायची असेल माझ्या मते तर ती म्हणजे आपण मग ते विधिपालिका असो, लेजिस्लेचर, पार्लमेंट याचं प्रतिनिधित्व राणे साहेब किंवा केसरकर साहेब, चव्हाण साहेब करतायत. मग ती कार्यपालिका असेल, आमचे सन्मान्य जिल्हाधिकारी किंवा पोलीस अधीक्षक किंवा सीओ आणि बाकी इतर अधिकारी आणि ज्युडिशरी, न्यायपालिका, त्या तिन्ही जे पिलर्स आहेत डेमोक्रेसीचे आपल्या घटनेने निर्माण केलेले, they all exist for the common citizen of the country. The ultimate goal of the legislature, the judiciary and the executive is for doing justice to the last citizen of this country. या समाजातील, या देशातील जो शेवटचा घटक आहे त्यापर्यंत न्याय कसा पोहोचेल हे आपल्या सर्वांसाठी एक मार्गदर्शक असं तत्व आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी आपल्याला अतिशय मौल्यवान अशी घटना दिलेली आहे आणि घटनेच्या प्रिअम्बलमध्येच आपण म्हटलं आहे की we assure justice, political, social आणि इकॉनॉमिक. या देशातील पूर्ण नागरिकांना सामाजिक, आर्थिक आणि राजकीय न्याय कसा दिला जाईल याकरता आपल्या सर्वांना कार्य करणं हे आपल्या घटनेला प्रेरित आहे. आणि बाबासाहेब आंबेडकर 25 नोव्हेंबर 1949 साली ज्यावेळेला भारतीय राज्यघटनेचा शेवटचा मसुदा या घटना समितीपुढे सादर करण्यात आला आणि त्याच्यावर साधक बाधक चर्चा होऊन ज्यावेळेला बाबासाहेब आंबेडकरांनी उत्तर दिलं, त्यांचं भाषण त्या दिवशीचं, त्याचप्रमाणे घटनेतील त्यांचे अनेक भाषण असे आहेत की जे अतिशय मौल्यवान असा खजिना आहेत आपल्या ब्रेन करता आणि या देशाला एक चांगली दिशा देण्याकरता. ते म्हणाले की we have ensured justice, political, social and economic to the citizen. राजकीय न्याय आणि समानता जी आहे ती आम्ही one person, one vote, one value याद्वारे या देशामध्ये राजकीय समानता निर्माण करण्याकरता प्रयत्न केलेले आहेत. पण what about social and economic justice? Babasaheb म्हणाले की on 26 of January 1950 we will be entering into an era of contradiction insofar as the social and economic justice is concerned. On an economic plane, we have the wealth of the country concentrated in few hands and the vast majority of the country finding it difficult to meet two ends of justice. On a social plane, we have a society which has been divided into four compartments, and the compartments are such that it is not permissible to travel from one compartment to the other compartment. आणि ते म्हणाले की unless we remove these contradictions, remove these inequalities, the edifice of the democracy which we have so laboriously built will fall down like a house of cards. आणि म्हणून आपल्या सर्वांना, मग ती कार्यपालिका असो, न्यायपालिका असो, विधिपालिका असो, या सर्वांना या देशातील सामाजिक आणि आर्थिक विषमता दूर करून खऱ्या अर्थानं या देशामध्ये सामाजिक आणि आर्थिक समानता कशी येईल त्या दृष्टीनं प्रयत्न करतोय. ह्या तिन्ही विंग्स जे आहेत आपल्या डेमोक्रेसीचे, त्यांचं कर्तव्य ठरतं. आणि त्यातलाच एक भाग म्हणून आपण डोर जस्टिस ॲट डोर, तुमच्या दारापर्यंत न्याय या अनुषंगाने या राज्यातील प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी न्यायालय आपण निर्माण केले आहेत. अनेक ठिकाणी न्यायालय नव्हते, पण गेल्या कालखंडामध्ये आज प्रत्येक तालुका असा आहे की जिथे न्यायालय आहे. अनेक असे ग्राम न्यायालय आहेत जिथे मोठे मोठे गावं आहेत. आणि म्हणून पक्षकारापर्यंत न्याय पोहोचला पाहिजे याकरता आपण कार्यरत आहोत. नुसतं न्याय मिळाला नाही पाहिजे, तर न्याय it should be affordable justice and also justice without delay. असं म्हटलं जातं की justice delayed is justice denied. आणि म्हणून लवकरात लवकर न्याय आणि तो कमीत कमी खर्चात मिळणं या दृष्टीनं आपल्या सर्वांना प्रयत्न करणं अतिशय आवश्यक आहे. आणि मगाशी केसरकर साहेबांनी म्हटल्याप्रमाणे त्यांनी सकाळी विषय काढला, आताही भाषणात विषय काढला की कोल्हापूरला खंडपीठ झाला पाहिजे. आणि I have always been advocating the cause of establishment of the bench or at least a circuit bench at Kolhapur. आपण आज बघतो की sindhudurg जिल्ह्यातल्या गोव्याच्या बॉर्डरवरचा असलेला एखादा पक्षकार त्याला छोट्याशा त्याच्या प्रॉब्लेमसाठी, मग ते बेल असो की जमिनीचा मुद्दा असो, मुंबईपर्यंत जावं लागतं. मुंबई हे एक अतिशय महागडं शहर आहे. त्याला राहण्याचा खर्च आणि मुंबईच्या वकिलांबद्दल न बोललेलं बरं. आणि म्हणून जर त्या पक्षकाराला, मग तो sindhudurg जिल्ह्यातला शेवटच्या तालुक्यातला शेवटच्या गावामधला असो किंवा सोलापूर ते कर्नाटकच्या बॉर्डरवरती राहणारा असो किंवा कोल्हापूर ते कर्नाटकच्या बॉर्डरवरती राहणारा असो, त्याला आपण जर त्याला न्याय मिळण्याकरता जर मुंबईला जाण्याला बाध्य पडत असेल तर माझ्या मते it is not consistent with the principle of justice affordable and justice at earliest. जर समजा कोल्हापूरला खंडपीठ झालं तर sindhudurgचा वकील जाऊन तिथे वकिली करू शकेल. वेंगुर्ल्याचा जो शेवटचा तालुका आहे वेंगुर्ला, शिरोडा, तिथला वकील जाऊन कोल्हापूरला 3-3.5 तासात पोहोचू शकेल. सोलापूर कर्नाटकच्या बॉर्डरवरचा वकील 3-4 तासात पोहोचू शकेल. कोल्हापूर जिल्ह्यातला जो शेवटचा तालुका आहे चांदगड, तिथला पक्षकार 3-3.5 तासात, 2 तासात तिथे पोहोचू शकेल. साताऱ्यामधून 2-2.5 तासात पोहोचू शकेल. आणि म्हणून I would earnestly plead the case of Kolhapur before the पहले उपाध्याय साहब ने बोला कि मेरे कोर्ट में वो पेशी करना चाहते, तो I would put a petition on behalf of the residents of this remote parts of Maharashtra, of the Konkan region, Sindhudurg, Ratnagiri, Kolhapur, Sangli, Satara and Solapur, to establish a bench or at least a circuit bench at Kolhapur, so that we in practice follow the principle of justice affordable and justice delayed, justice without delay. आज आपण अतिशय उत्कृष्ट अशा इमारतीचं भूमिपूजन केलेलं आहे. अतिशय चांगल्या सोयी आहेत त्याच्यामध्ये, व्हिडिओ कॉन्फरन्सिंग असो, आज आपण एडीआर वरती भर देतो, अल्टरनेट डिस्प्यूट रिड्रेसल, कारण की ट्रेडिशनल न्यायालयांमध्ये एवढा वेळ लागतो, तर त्याला एक पॅरलल सिस्टम म्हणून आज आर्बिट्रेशन, लोक अदालत, मेडिएशन यावरती आज पूर्ण जागतिक स्तरावरती चांगल्या रीतीने काम होत आहे. आणि म्हणून इथे आपण लोक अदालत करताय अतिशय सुसज्ज असा हॉल देणार आहोत. व्हल्नरेबल विटनेसेस जे असतात, लहान लहान मुली ज्यांच्यावरती पोस्कोच्या कायद्याअंतर्गत त्या विटनेस असतात, त्यांच्या सेफ्टी करता चांगल्या सुविधा असणारे कोर्ट देत आहोत. आणि पण अतिशय आनंदाची बाब आहे, राणेसाहेब बोलले, आम्ही ज्यावेळेला मी वकिली करायचो मुंबईला त्यावेळेला म्हटलं जायचं की कोकणातले दोन भाऊ धुऱ्यासाठी भांडतात आणि शेवटी त्यांच्याजवळ जे काही आहे ते सगळं दोन वकिलांना जातं आणि त्यांच्या हातात काहीच वेळ राहत नाही. राणेसाहेबांनी म्हटल्याप्रमाणे तशी पाळी येऊ देऊ नका. भांडणं कमी झाले तरी न्यायालयावरचा भार काही कमी होणार नाही. मागे एकदा आमच्या सुप्रीम कोर्टाच्या कार्यक्रमात देशाच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू म्हणाल्या कि कहा जाता है कि देश में विकास हो रहा है, देश में विकास हो रहा है, तो देश में विकास अगर हो रहा है तो नए जेल्स काय के लिए बन रहे हैं? देश में विकास अगर हो रहा है तो त्या फार म्हणजे मनापासून बोलल्या त्यांनी, त्यांचं राष्ट्रपतीचं भाषण म्हणजे स्क्रिप्ट असतं, तर त्यांनी ते बाजूला ठेवलं आणि त्या म्हणाल्या की मैं जिस भाग से आती हूँ, मैं जिस ट्राइब को रिप्रेजेंट करते हूँ, वहाँ के लोगों को थोड़ी आदत है, वो थोड़ा बहुत कुछ ले लेते हैं और लेने के बाद में थोड़ा बहुत झगड़ा भी कर लेते हैं और झगड़ा करने के बाद में उनको जब जेल में डाला जाता है तो उनको जेल में छुड़ाने के लिए उनके पास कुछ फैसिलिटीज नहीं रहती, कुछ मीन्स नहीं रहते और अगर उनकी बीवी उनको जेल में छुड़ाने के लिए जाती है तो उनके पास जो गहने हैं वो भी वकीलों को देने पड़ते हैं. आणि वकील व्यवसायाची अशी बदनामी आपण थांबवली पाहिजे. बाबासाहेब आंबेडकर नेहमी म्हणायचे की lawyer is not a professional, is a social reformer. Lawyer has a duty to reform the society. आणि आपण बघतो की आज देशामध्ये स्वातंत्र्य लढा असो की देशाच्या कॉन्स्टिट्यूशनची निर्मिती असो की त्यानंतर देशामध्ये राजकीय कार्यात असो की वकिली व्यवसायाने फार मोठं असं योगदान दिलेलं आहे. मी पुनश्च आपल्या सर्वांचे, देवगडच्या तालुक्यातील वकील वर्गाचे, देवगड येथील न्यायाधीशांचे, त्याचप्रमाणे देवगड तालुक्यातील पूर्ण नागरिकांचे अभिनंदन करतो की त्यांच्या सेवेकरता अतिशय उत्कृष्ट अशी इमारत भूमिपूजनात झालं. त्याची लवकरच पूर्तता होऊन उपाध्याय साहेबांनी सांगितल्याप्रमाणे ते इथून पुढे जाण्याच्या अगोदर त्यांच्या उपस्थितीत या बिल्डिंगची निश्चितप्रमाणे चव्हाण साहेब त्यांना खात्री देतील, या बिल्डिंगचं उद्घाटन उपाध्याय साहेबांच्या उपस्थितीत होईल. पुनश्च एकदा आपल्या सर्वांना मी हार्दिक शुभेच्छा देतो. आपण या प्रसंगी मला बोलावलं, बोलण्याची संधी दिली, माझा सन्मान केला, याबद्दल आपले अतिशय मनापासून आभार व्यक्त करतो. आणि आपण सर्वांनी या क्षणी या देशाला, या देशाच्या घटनेला अभिप्रेत असलेला सामाजिक आणि आर्थिक न्याय शेवटच्या घटकापर्यंत कसा पोहोचेल या दृष्टीने आपण प्रयत्न करू अशी अपेक्षा व्यक्त करून माझे दोन शब्द संपवितो. धन्यवाद.